बांधकाम साहित्याचा ट्रक रस्त्यात उभा केल्याचा जाब विचारल्याने एकास दगड आणि बांबूने बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. या प्रकरणी विशाल जहूर गोड, वय 40, राहणार सावंत प्लॉट, सांगली यांच्या फिर्यादीवरून शंकर पुजारी आणि त्यांचा जावई विशाल बडवे, दोघे राहणार पारिजात कॉलनी, सावंत प्लॉट, सांगली यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शंकर पुजारी यांच्या बांधकाम साहित्याचा ट्रक रस्त्यात उभा होता. याबाबत विशाल गौड हे जाब विचारण्यासाठी गेले असता शंकर पुजारी आणि त्यांचा जावई विशाल बडवे या दोघांनी त्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर शंकर पुजारी यांनी दगडाने आणि बांबूने मारहाण करून फिर्यादी यांना गंभीर जखमी केले. 11 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजता ही घटना घडली. या प्रकरणी विशाल गौड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून शंकर पुजारी आणि त्यांचा जावई विशाल बडवे या दोघांविरुद्ध 12 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.